आता गाजराचा सीझन आलेला आहे, भरपूर प्रमाणामध्ये गाजर येतात आणि मी बनवते आज गाजराची मऊसूत एकदम टेस्टी लागणारी बर्फी. तर एकदम सोपी रेसिपी आहे, चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पॅनमध्ये मी आता तूप घालणार आहे आणि हे गाजर किसून घेतलेले आहे आधीच मी. तूप घातल्यानंतर आपण आता इथे किसलेले गाजर घालायचं आहे. तर गाजर किसायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा भाज्यांचं चॉपर असतं त्यामध्ये घालून हे बारीक करून घेऊ शकता. आता आपण हे तुपावरती एक ते दोन मिनिटे गाजरचा किस छान परतून घेऊया. तर दोन तीन मिनिटे छान गाजरचा किस परतून घेतल्यानंतर थोडासा कलर चेंज होतो. चेंज झाला की मग यामध्ये आपण घालणार आहोत साखर आणि दूध. तर गाजराचा कलरही चेंज झालेला आहे, बघू शकता. आता आपण या स्टेजला आपण आता इथे साखर घालणार आहोत आणि दूधही घालणार आहोत. तर पहिल्यांदा इथे मी दूध घालत आहे. तर एक कप इथे दूध घातलेलं आहे. नंतर इथे मी दीड कप साखर घालणार आहे. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त साखरेचं प्रमाण करू शकता. आता आपण हे दुधामध्ये साखर मिक्स करून घेऊया. साखरचं पाणी सुटते आणि दूध पण छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता दूध आणि साखरेचं पाणी आटेपर्यंत आपल्याला छान हे मिक्स करत राहायचं आहे. जसजसं आटेल तसतसं इथे गाजरच्या किसाला चिकटपणा येतो. तर या मिश्रणामध्ये तुम्ही रवाही वापरू शकता किंवा तुम्ही इथे थोडंसं बेसनही वापरू शकता. तर इथे मी थोडंसं भाजलेला खोबऱ्याचा कूट घालत आहे, सुक्या खोबऱ्याचा कूट, आणि इथे एक वाटी मिल्क पावडर घालत आहे. मिल्क पावडरमुळे खव्यासारखी टेस्ट येते. तुम्ही इथे दुधाची मलाई घालू शकता. इथे सुक्या खोबऱ्याचा किस आणि दुधाची पावडर घातल्यामुळे खूप छान टेस्ट येणार आहे. आता हे मिश्रण आपलं होत आलेलं आहे. नंतर इथे मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे. इथे काजू बदाम मी बारीक करून घातलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही इथे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर जसजसं हे मिश्रण होत आलेलं आहे तसतसं हे पॅननं सोडलेलं आहे, घट्टपणा आलेला आहे. नंतर इथे मी स्वादानुसार इसेन्स घालत आहे. तुम्ही वेलची पूडही घालू शकता. इथे मी रसमलाईचा इसेन्स घातलेला आहे. खूप छान टेस्ट येते, मस्त अशी स्वादिष्ट बर्फी होते. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. शेवटी इथे मी आता घालत आहे तूप. तर इथे एक चमचा तूप घातलेलं आहे. तुपामुळे चकाकी छान येते बर्फीला आणि खूप छान टेस्टही लागते. आता नंतर एकदा आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. तर हे आपलं मिश्रण रेडी आहे आता बर्फीसाठी. तर इकडे मी ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे पहिलंच. तर या आता ट्रेमध्ये आपण हे मिश्रण घालूया गाजराचे. तर गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे आणि हे मिश्रण आता आपण स्प्रेड करून घेऊया.
तर खूप छान हे मिश्रण तयार झालेलं आहे. बर्फीसाठी जास्त पुढे गेलेलं नाही किंवा मागेही राहिलेलं नाही, परफेक्ट प्रमाण झालेलं आहे या बर्फीचं. अशा पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. तर इथे मिश्रण आपलं छान स्प्रेड करून झालेलं आहे. आता यावरती आपण आपल्या आवडीप्रमाणे गार्निशिंग करायचं आहे. तर इथे मी पिस्त्याने गार्निशिंग करणार आहे. तर मस्त असं हिरवागार हा पिस्ता दिसतो छान आणि वरतून अजून थोडंसं मी काजू बदामाचे बारीक असे काप केलेले आहे छोटे छोटे, तेही मी गार्निशिंग करत आहे. तर अशा पद्धतीने इथे आपलं गार्निशिंग करून झालेलं आहे. आता आपण ही एक ते दीड तासासाठी बर्फी सेट करायला ठेवूया. तर इथे आपली एक ते दीड तासासाठी बर्फी सेट करून झालेली आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेरही ठेवू शकता. पटकन आपली बर्फी बनते. तर आता आपण कट करून घेऊया. तर जसा तुम्हाला साईजमध्ये बर्फी कट करायची आहे तशा साईजमध्ये तुम्ही इथे बर्फी कट करून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपली ही बर्फी कट करून झालेली आहे. तर आता आपण बर्फी काढून घेऊया. तर बर्फी काढताना समजत आहे की ती मस्त सेट झालेली आहे आणि बिलकुल खाली लागलेली नाही, चिकटलेली नाही ट्रेला आणि मस्त अशी सेट झालेली आहे. तर खालून पण मस्त सेट झालेली आहे आणि कुठेही चिकटलेली नाही. अशी मस्त रवाळ दाणेदार आणि एकदम टेक्स्चर आणि खव्यासारखी ही बर्फी तयार झालेली आहे. तर गाजरचा हलवा खाऊन पण खूप कंटाळा येतो, मग अशा पद्धतीने ही बर्फी नक्की ट्राय करा. तर ही गाजरची बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.